我不饿，不饿。 음, 개이 못다. माझे जे आई हो हत्ती आयला आणि हत्तीत माझ्या बागायतात नचधूस केला हा रस्त्यान राहला रस्त्यावर पयता मला सारखे दिसता माझे केळी उडयला फोपी उडयला तसेच लोकांची शेती त्यांनी नाच करून उडयला रवी गवंडी तसंच पाणू आसोलकर हेची त्यांनी शेती नाच धुतून उडयला तसेच सगळ्या गावात त्यांनी धुमाकूळ घातला हेचे गरमेंटानं ना उपाय जो करमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंट हे वावरतात आमक खबर हा दिसान दीस रात दीस ते वावरत प्रयत्न करतात पण तो त्यांना ना किने नाच्या सोल्युशन काढपचं अशी माझी गॉर्मेंटाकडे नम्र विनंती असा आणि आय जो माझा जो नाचधूस केला तसं रवी गवंडी तसेच आमचे सामन ह्या गावचे त्याचे नाचधूस करून उडयला पांडुरंग पांडुरंग असलकर ह्याच्या शेतीत त्यांचे नाच धूक उडयला दिलीप सामंत हेचे टॅक्टर असेक्टर त्यांनी ते परतून उडयला आय तो पण असं जर नाच धूक लागला तर आम्ही किंवा पिकोव खावपाचे आणि किती कर गोरमेटा मात्र ह्याच्यावर किंवा तरी सोल्युशन काढपाचे आणि आम्हाला का हेचे उत्तर दिवप ह्या हत्तीक जसं महाराष्ट्र येला दोंगारपासून असो दोडामार्ग असो खंय असो तो थंच्यान पाचो, अशे असे हा कड़े, एक मागणी करता किते ना किती ह्याच्या प्रयत्न करो आणि ह्या गावातसून गोया धाडपाचो, इतले इथले हा तुमच्याकडे नम्र विनंती करता